राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील वीस लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. त्यात अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसीसह तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश आहे. त्यासाठी राज्य शासन दरवर्षी अठराशे कोटी रुपयांचा भार उचलणार असून या निर्णयाची अंमलबजावणी दोन हजार चोवीस पंचवीस अर्थात याच शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितेनंतर होणाऱ्या राज्याच्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफतचा अंतिम निर्णय होणार आहे. बारावीनंतर पुढील उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नसल्यानं बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या कमी होत असल्यानं राज्य सरकारनं उच्च शिक्षणातील अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसीसह तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसची शुल्क शासन भरणार आहे. त्यासाठी राज्य शासन दरवर्षी अठराशे कोटी रुपयांचा भार उचलणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी दोन हजार चोवीस पंचवीस अर्थात याच शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. राज्य शासनाचा हा निर्णय केवळ मुलींसाठीच लागू असणार आहे. विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या विविध उच्च महाविद्यालयांमधील तब्बल वीस लाख मुलींसाठी हा निर्णय ऐतिहासिक ठरणार आहे. हुशार असूनही केवळ आर्थिक अडचणींमुळे उच्च शिक्षण घेता येत नाही. ही अडचण आता कायमचीच दूर होणार आहे. इयत्ता बारावीनंतर प्रवेश घेताना शैक्षणिक शुल्क भरावे लागते, पण लोकसभा आचारसंहिता संपल्यानंतर होणाऱ्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफतचा अंतिम निर्णय होणार असल्यानं मुलींना प्रवेश देखील मोफतच मिळेल हे निश्चित आहे. पण हा निर्णय कोणत्या मुलींसाठी लागू असेल आणि त्यासाठी उत्पन्नाची अट किती असेल या संबंधीचा निर्णय त्याच कॅबिनेटमध्येच होणार आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला जातोय. त्यामुळे राज्य शासनाच्या त्या विशेष बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागू नये. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.